प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त ठाकरे गटाच्या शहर शिवसेनेच्या वतीने अयोध्यामध्ये गेलेल्या कारसेवकांचा सन्मान शिवालय येथे करण्यात आला. याप्रसंगी प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, माजी गटनेते संजय शेंडगे, माजी नगरसेवक योगीराज गाडे, अशोक दहिफळे, अंबादास शिंदे, गौरव ढोणे, पप्पू भाले, महेश शेळके, मनोज चव्हाण, संतोष डमाळे, अरुण झेंडे, दीपक भोसले, संजय आव्हाड, राजू ढोरे आदी उपस्थित होते. याप्रसंगी कारसेवक प्राचार्य मधुसूदन मुळे, अंबादास पंधाडे, नरेंद्र कुलकर्णी, वाल्मिक कुलकर्णी, दत्तात्रय चवंडके, बबन आढाव, सुरेश क्षीरसागर, उल्हास ढोरे, अविनाश कांबळे, अविनाश झिकरे, गंगाराम हिरानंदानी, गौरव धोत्रे, कैलास दळवी, विनोद मुथ्था, मिलिंद गंधे, विठ्ठल पाठक, नंदकुमार सुपेकर, सुभाष पाठक, अनिल सबलोक आदींचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम सर्व राम भक्तांना राम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला माहिती असेल मित्रांनो, या हिंदुस्थानमध्ये रामाचं, प्रभू रामचंद्राचं मोठं मंदिर तयार होत आहे आणि ह्या मंदिरासाठी अनेकांनी आपलं उभं आयुष्य दिलेलं आहे. आपल्या प्रपंच त्यांनी त्या रामाच्या मंदिरासाठी घेत घेतलेले आहेत. बाबरी मशीद पाडली त्यावेळेस अनेक हिंदू तिथं त्या ठिकाणी गेले होते आणि त्यावेळेस सरसेनापती बाळासाहेब ठाकरे म्हणले होते की जर ही बाबरी माझ्या सैनिकांनी पाडली असेल तर त्याचा मला पूर्ण अभिमान आहे. आणि म्हणून हे मंदिर फक्त कुण्या एकट्या व्यक्तीचं नसून सगळ्या हिंदू राष्ट्राचं, हिंदू धर्मियांचं, भारतीयांचं आहे. आणि मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, या नगर शहरातून जवळजवळ तीस चाळीस पन्नास जण या मंदिरासाठी गेले होते. कारसेवा त्यांनी त्या ठिकाणी केली. आपल्या प्रपंचाचे अनेक दिवस त्यांनी त्या ठिकाणी घातले आणि म्हणून हे पवित्र आणि धर्मकार्यासाठी गेलेल्यांचा सन्मान आज नगर शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी अनिल भैया राठोड यांच्या कार्यालयात होत आहे. मी सर्व कारसेवकांना मनापासून या ठिकाणी शिवसैनिकांनी सन्मान केलेला आहे आणि त्यांनी आपले अनुभव या ठिकाणी कथित केलेले आहेत. त्यांचे अनुभव ऐकून म्हणजे अंगावर काटा येत होता, कशा परिस्थितीत त्या ठिकाणी तिथं गेले होते आणि कसं राम मंदिर त्यांनी तिथं तयार करण्यासाठी मदत केलेली. आज कळसाला सगळेजण रामराम करतात, परंतु पायाखालचे दगड कोणाला दिसत नाही. आज पायाच्या दगडांचा सन्मान आम्ही या ठिकाणी शिवसैनिकांनी केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर शहर शिवसेनेच्या वतीने कारसेवकांचा सत् सन्मान, या नगर शहरातले जे कारसेवक होते त्यांचा सन्मान करण्यात आला. वेगवेगळे अनुभव त्यांनी त्या ठिकाणी सांगितले की आम्हाला त्या ठिकाणी अयोध्यात पोहोचायला काय काय संघर्ष करावा लागला, कुठे जेवले, कशी आंघोळ केली, काय म्हणजे असे अनेक अनुभव या ठिकाणी समजले. किती म्हणजे मेहनतीने आणि किती अडचणीत कारसेवक त्या ठिकाणी पोहोचून, राम भक्त पोहोचून त्यांनी हे बाबरी मस्जिदचं ढाचा पाडला. तर आज आमचं त्या प-, निमित्त सन्मान केला आहे. उद्यासुद्धा या ठिकाणी साडे अकरा वाजता खूप मोठ्या प्रमाणात महाप्रसाद व या ठिकाणी कार्यक्रम, महाआरती आम्ही या नगर शहरात नेता सुभाष चौकात करणार आहोत.